राष्ट्रीय पुस्तक काय? हो हो, दादा नाही बोलणार. राष्ट्रीय पुस्तक न्यास, भारत सरकार, महाराष्ट्र शासन, पुणे महानगरपालिका, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, पुणे श्रमिक पत्रकार संघ, डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे फर्ग्युसन कॉलेज या सगळ्यांच्या प्रयत्नातून पुण्याच्या इतिहासामध्ये पहिला भव्य पुस्तक महोत्सव आयोजित केला गेलेला आहे. त्याला पुणेकरांनी उदंड प्रतिसाद दिलाय आणि आज आपल्या सगळ्यांचे लाडके नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस इथे उपस्थित झालेले आहेत. त्यांचं स्वागत करण्याची विनंती मी या पुस्तक महोत्सवाचे मुख्य संयोजक राजेशजी पांडे आणि नॅशनल बुक ट्रस्ट इंडियाचे निदेशक युवराजजी मलिक यांना करतो. माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस यांचं नॅशनल बुक ट्रस्ट इंडियाचे निदेशक युवराज मलिक आणि पुणे पुस्तक महोत्सवाचे मुख्य संयोजक राजेशजी पांडे यांच्या शुभ हस्ते स्वागत होत आहे. धन्यवाद. यानंतर राजेशजी पांडे यांना मी प्रास्ताविक करण्याची विनंती करतो. आदरणीय डॉक्टर नीलमताई गोऱ्हे 5च मिनिटापूर्वी वेगळ्या भूमिकेतनं या व्यासपीठावरती उपस्थित झाल्या होत्या. खरं तर आमचं भाग्य आहे की या महोत्सवामध्ये नीलमताई चौथ्यांदा हजर राहत आहेत, विधान परिषदेच्या उपसभापती, आणि त्यामुळे त्यांचा सन्मान राजेशजींनी करावा अशी मी विनंती करतो.
भारती खाली बसले, त्यांना वरती.
यादीत नाव नाहीये हो, तुम्ही का माझं कन्फ्यूज करताय? माझा काही प्रॉब्लेम नाही त्यांच्याशी, मी करतो. काय नाव आहे सांगा? श्रीकांतजी भारतीय का भारती? राजेशजी पांडे यांना मी प्रास्ताविक करण्याची विनंती करतो.
बोलो भारत माता की, भारत माता की.
व्यासपीठावर विराजमान महाराष्ट्र राज्याचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, विधान परिषदेच्या उपसभापती आदरणीय नीलमताई गोरे, राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय चंद्रकांत दादा, व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर, समोर बसलेले अनेक मान्यवर, सर्व पुस्तकप्रेमी, वाचनप्रेमी, पुणेकर नागरिक बंधू भगिनी आणि मीडियाचे बंधू, मी सर्वात पहिले महाराष्ट्र शासनाचे आणि आदरणीय देवेंद्रजींचे खास करून आणि भारत सरकारचे आदरणीय धर्मेंद्र प्रधान यांचे मी मनापासून आभार मानतो की आम्हा पुण्याला त्यांनी ही पुणे पुस्तक महोत्सव आयोजित करण्याची संधी दिली. देवेंद्रजी, आपल्या मार्गदर्शनाने आणि आपण दिलेल्या सूचनेप्रमाणे मला आठवतंय की देवेंद्रजींशी या पुस्तक महोत्सवाविषयी मी पहिल्यांदा बोललो तेव्हा देवेंद्रजी म्हटले ते, राजेश, काही झालं तरी मी एक दिवस येणार, कारण मला पुस्तकाची आवड आहे खूप सगळ्याच्या. आणि आज मी सार्वजनिक मंचावरनं पुन्हा एकदा देवेंद्रजींच्या पुस्तकाच्या आवडीची माझा प्रसंग मी आपल्या सगळ्यांना शेअर करणार आहे. देवेंद्रजी दुसऱ्यांदा वगैरे आमदार असतील आणि देवेंद्रजींबरोबर मला विधान भवनाच्या लायब्ररीत जाण्याचा वेळ आली. त्यांच्याबरोबर असल्यामुळे ते म्हटलं, चल आपण लायब्ररीत जाऊ विधान भवनाच्या आणि मग पुढे जाऊ. देवेंद्रजी लायब्ररीत पुस्तकं घ्यायला गेल्यानंतर मी त्या लायब्ररीच्या तिथल्या ग्रंथालय प्रमुखाशी गप्पा मारत होतो. त्याने वापरलेले शब्द सांगतोय मी, अतिशयोक्ती बिलकुल करत नाहीये. ते असं म्हणले, हा काय माणूस आहे का? म्हणले, आमच्या विधानसभा आणि विधान परिषदेच्या सगळ्या 350 आमदारांना जर एका तराजूत ठेवलं, हे शब्द आहे त्या काळातले, आणि देवेंद्रजींना जर एखादा तराजूत ठेवलं तरी देवेंद्रजींचं पारडं जास्त जड राहील, इतकं त्यांना वाचनाचं प्रेम आहे. 6-6 तास विधान भवनाच्या लायब्ररीत बसलेला एक आमदार हे म्हणे मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा बघितला. आणि त्यामुळे देवेंद्रजींची वाचनाची आवड ही सगळ्या महाराष्ट्राला आपण अनुभवतोय त्यांच्या बोलण्यातनं. आणि त्यामुळे मला पूर्ण विश्वास होता की देवेंद्रजी जसं या आयोजनाच्या पाठीमागे होते तेव्हा 100% एकदा आम्हा सगळ्यांना भेटायला येतील. आणि काल रात्री त्यांनी मला कळवलं की राजेश, मी उद्या संध्याकाळी 6 वाजता येऊन जातो. मी पुणेकरांच्या वतीने आणि आयोजन समितीच्या वतीने देवेंद्रजींचे खूप मनापासून आभार मानतो की तुम्ही आम्हाला प्रोत्साहित केलं. या पुणे पुस्तक महोत्सवाचं आपण सांगू तेवढं कमी आहे, बियॉन्ड इमॅजिनेशन आहे. याचा सक्सेस रेट, नॅशनल बुक ट्रस्टचे आमचे युवराज मलिक या ठिकाणी बसलेले आहेत, ते म्हणते राजेश जी, एनबीटी के इतिहास में दिल्ली के बाहर किसी प्रदर्शन में इतना बड़ा सक्सेस रेट ये केवल पूना में मिलेगा. मैंने कहा पूना ये तो पुस्तक की राजधानी है, पूना में तो मिलेगा ही आपको. लाखोचा फुटफॉल, कोट्यवधीचा उलाढाल आणि रोज होणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमात 4-4, 5-5 हजार लोकांची उपस्थिती, पुणेकरांचं पुस्तकावरचं प्रेम या ठिकाणी ओसंडून वाहत आहे देवेंजी. आणि तर इतका चांगला प्रतिसाद मिळत आहे. आमचे प्रकाशक तर एवढे खुश आहेत, आम्ही जायला लागलो की ते आम्हाला म्हणतात पांडे काही करा पण पुढच्या वर्षी नक्की ठेवा, अशा प्रकारचा त्यांचा एवढा प्रतिसाद आहे आणि इतका मोठा प्रतिसाद या सगळ्या विषयामध्ये मिळतोय. मी खरंच पुणेकरांचा मनापासून आभार मानतो. इतक्या मोठ्या प्रमाणात पुस्तक खरेदी होते. आणि देवेंद्रजी, मी तरुणांमध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे. उगीच लोक तरुणांविषयी निगेटिव्ह बोलतात. या ठिकाणी येणाऱ्या 80% वाचक वर्ग हा तरुण आहे आणि लाखोची पुस्तकं खरेदी करतोय आणि त्यामुळे त्यांचं आपण मनापासून या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे. हा उत्सव केवळ एक प्रदर्शन नाही आहे, हा उत्सव केवळ एक सांस्कृतिक महोत्सव नाही आहे, ही एक लोक सहभागाची चळवळ आहे. आणि त्यामुळे एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार विश्वक्रम विक्रम करणारा कदाचित जगातलं एकमेव पुस्तक प्रदर्शन झालं आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद. पहिल्या विश्वविक्रमाला 3000 पालकांनी मुलांना गोष्ट सांगितली. दुसऱ्या विश्वविक्रमामध्ये 7500 पुस्तकं ठेवली, त्यातनं भारत शब्द उभा केला. तिसऱ्या विश्वविक्रमात जगातला सगळ्यात मोठा जयतू भारत वाक्य काढलं. 18,000 नरेंद्र मोदीजींची पुस्तकं, एकच पुस्तक 18,000 ठेवण्याचा एक विश्वविक्रम आम्ही केला. आणि चौथा विश्वविक्रम काल आपण सगळ्यांनी अनुभवला की 30 सेकंदाची एक व्हिडिओ गोष्ट 11,000 पेक्षा जास्त तरुणांनी म्हटली. हा जगातला एक चायनाचा एक विश्वविक्रम आपण मोडला. अशा 4 विश्वविक्रम करणारा हे पुस्तक महोत्सव आहे. देवेंजी, एनपीटीच्या लोकांशी मी बोलत होतो. एखाद्या पुस्तक प्रदर्शनामध्ये एक पुस्तक वाटण्याचा लहान मुलांना आम्ही नरेंद्र मोदीजींचं जे एक्झाम वॉरियर पुस्तक आहे ते 1 लाख पुस्तकं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्याभिषेकावरचं एक पुस्तक आहे विचार साधनेचं ते 1 लाख, अशी 2 लाख पुस्तकं आम्ही महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड आणि लोकमान्य मल्टीपर्पजच्या मदतीने पुण्यातल्या 2 लाख विद्यार्थ्यांना वाटतोय. आणि मला सांगायला आनंद वाटतोय की आज आपला सहावा दिवस आहे, सातवा दिवस आहे. देवेंद्रजी, आजपर्यंत जवळजवळ 67,000 1 लाखापैकी पुस्तकं आमची वाटली गेलेली आहे. सगळ्या मुलांचे मोबाईल नंबर आपण घेतलेले आहेत. आणि त्यामुळे अशा अनेक अर्थाने, अनेक उपक्रमशीलतेने, अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांच्या आयोजनातनं हा महोत्सव यशस्वी होतोय. मी या महोत्सवाला यशस्वी करण्यासाठी माननीय चंद्रकांत दादांनी खूप पाठीशी आमच्या उभे राहिले, त्यांनी मदत केली. मी महानगरपालिकेचा मनापासून आभार मानतो. देवेंद्रजी खूप चांगली मदत केली. पहिला विश्वविक्रम त्या पुणे महानगरपालिकेमुळे झाला, त्यांचाही मनापासून आभार मानतो. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ ज्यांनी पाठीशी उभं राहून आमच्या विश्वविक्रमात सहयोग दिला आणि आमच्या खांद्याशी खांद्यावर, मी माननीय कुलगुरू डॉक्टर गोसावी सरांचं आणि त्यांच्या टीमचाही मनापासून आभार मानतो. आणि शेवटी ज्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये हा कार्यक्रम होतोय त्या डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहेत. त्यांनी पूर्ण कॅम्पस आम्हाला या ठिकाणी वापरायला दिलाय, त्यांचेही मी मनापासून आभार मानतो. आणि शेवटी सगळ्या पुणेकरांनी जो प्रतिसाद दिलेला आहे तो प्रतिसाद मिळाला, आमचा उत्साह वाढलेला आहे, मी त्यांचेही मनापासून आभार मानतो. देवेंद्रजींचे आणि दादांचे आणि नीलमताईचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक अजून गोष्ट सांगायची राहिली, म्हणजे एखादा कार्यकर्ता काम करतो त्याला किती प्रोत्साहन दिलं पाहिजे. 14 तारखेला आम्ही 12 वाजता शांतता पुणेकर वाचत आहे हे अभियान केलं. पुण्याचा सहभाग वाढावा, हे सगळे विश्वविक्रम, हे सगळे कार्यक्रम या अभियानात आमचे देशाचे नेते पंतप्रधान सांगतात की जनभागीदारी, लोक सहभाग वाढला पाहिजे आणि म्हणून आम्ही हे सगळे विश्वविक्रम केले. देवेंद्रजी, शांतता पुणेकर वाचत आहे यासाठी आम्ही एक गुगल फॉर्म तयार केला होता. 8,500 संस्था, 8,500 संस्थांनी त्या दिवशी पुण्यात कार्यक्रम, रिक्षावाला, झाडूवाला, दुकानवाला, उद्योगवाला सगळ्यांनी पुस्तकं वाचली, शाळांनी वाचली, रस्त्यावर बसून मुलांनी वाचली, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ वाचली, अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याजवळ वाचली, जिथे तिथे कार्यक्रम होते. आमच्या माहितीपर्यंत जवळजवळ 2.5 लाख पुणेकर त्या दिवशी 12 ते 1 पुस्तक वाचत होते. इथेच नाही, माननीय देवेंद्रजींनी पण पुस्तक वाचलं आणि ट्विट केलं, आपल्या सगळ्यांना माहिती असेल. त्यामुळे शांतता पुणेकर अभियानामध्ये देवेंद्रजी, एकनाथजी, दादा आणि आपले विधानसभेचे अध्यक्ष हेही सहभागी झाले. मी त्यांचं मनापासून आभार मानतो आणि माझे वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुणे पुस्तक महोत्सवामध्ये रोज साहित्यिक, सांगीतिक, सांस्कृतिक कार्यक्रम होत आहेत. त्याबद्दल रोजची पुस्तक वारी नावाचं वार्तापत्र भालचंद्र कुलकर्णी आणि त्यांचे सहकारी रोज रोज आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. त्याचं आजच्या पुस्तकवारी वार्तापत्राचं प्रकाशन देवेंद्रजी आणि सर्व मान्यवरांनी करावं अशी विनंती आहे. श्रीकांत भारतीय, माननीय श्रीकांतजी भारतीय कृपया व्यासपीठावरती स्थानापन्न होण्यासाठी यावं अशी विनंती आहे. श्रीकांतजी. पुणे पुस्तक महोत्सव ज्या ज्या संस्थांच्या सहयोगाने यशस्वी झालाय त्याच्यामध्ये पुणे श्रमिक पत्रकार संघाचे खूप मोठं योगदान आहे. पुणे श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आमचे मित्र पांडुरंग सांडभोर आणि सर्व पदाधिकारी यांना मी व्यासपीठावर आमंत्रित करतो आणि आदरणीय नामदार देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती करतो आपण त्यांना सन्मानित करावं. पांडुरंग सांडभोर आणि पुणे श्रमिक पत्रकार संघाचे सहकारी या सगळ्या वृत्तपत्रांनी पुणे पुस्तक महोत्सव अक्षरशः घरचं कार्य असल्यासारखं उचलून धरलेलं आहे. रसिकहो, जोरदार टाळ्यांनी आपण त्यांच्या कामाला दाद देऊ. आम्ही तर मनापासून आभारी आहोतच. माननीय आमदार श्रीकांतजी भारतीय कृपया व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावा अशी विनंती आहे. पुणे श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष पांडुरंग सांडभोर आणि त्यांचे सर्व पदाधिकारी मनपूर्वक धन्यवाद. या कार्यक्रमाच्या नंतर श्रीमंत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या महाराष्ट्र कीर्ती सौरभ प्रतिष्ठाननी निर्मिलेल्या श्रीमंत योगी हा प्रयोग सादर होणार आहे. त्यांच्यातर्फे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये अभिषेक जाधव यांना मी आमंत्रित करतो. देवेंद्रजींना विनंती करतो आपण त्यांना सन्मानित करावं. अभिषेक जाधव. अभिषेक जाधव बहुतेक आले, कारण ते आदरणीय बाबासाहेबांच्या काळापासून शाहीर साकारत असतात आणि अतिशय तळमळीचा प्रामाणिक कार्यकर्ता कलावंत आमचा मित्र आहे अभिषेक जाधव. श्रीमंत योगीच्या पूर्वार्धामध्ये हृदयनाथजींनी संगीतबद्ध केलेली आणि लतादीदींनी गाऊन अजरामर केलेली छत्रपतींचा गुणगौरव करणारी गाणी शिवकल्याण राजा आम्ही सादर करणार आहोत. त्याचे संगीत संयोजक प्रसिद्ध बासरीवादक अमर ओक यांचा सत्कार देखील नामदार देवेंद्रजी फडणवीस यांनी करावा अशी विनंती. प्रसिद्ध बासरीवादक अमर ओक.
फोटोग्राफरना खाली बसवा हे त्यांना ऑलरेडी ऐकू गेलेलं आहे. देवेंद्रजी म्हणतात ते ऐकून न ऐकल्यासारखं करताहेत. नाही, श्रीमंत योगी. यानंतर मनपूर्वक धन्यवाद, आपण बसून घ्या. महाराष्ट्राला तळ हातावरच्या रेषांप्रमाणे जाणणारा सुसंस्कृत चेहरा म्हणजे आमचे देवेंद्रजी फडणवीस. समाजाच्या सगळ्या स्तरातली मंडळी देवेंद्रजींचे चाहते. इथे उपस्थित असणाऱ्या तरुणाईमध्ये भारती विद्यापीठाच्या चित्रकला आणि शिल्पकलेचे विद्यार्थी फडणवीस साहेब बसले आणि त्यांनी बसल्या बसल्या तुमची 3 बहारदार चित्र काढलेली आहेत, ती ते आपल्याला भेट देऊ इच्छितात. मी त्यांना आमंत्रित करतो. एक असा सुंदर फेटा घातलेला आहे, अर्कचित्र आहे. या आपल्या तरुण दोस्तांना पण जोरदार टाळ्यांनी दाद देऊ. चित्र बघितल्यावर तुम्हाला कळेल. धन्यवाद. यानंतर नामदार देवेंद्रजी फडणवीस यांना मी मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करतो.
विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोऱ्हे, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील, नॅशनल बुक ट्रस्टचे प्रमुख कर्नल युवराज मलिकजी, या ठिकाणी उपस्थित कुलगुरू गोसावी सर, कुलगुरू सोनवणे सर, आमदार सुनील कांबळेजी, आमदार राहुल कुलजी, विक्रम कुमारजी, पवन त्रिपाठीजी, विनय कुमार चौबेजी, मुरलीधर मोहोळजी, धीरज घाटेजी, हेमंत रासनेजी, जगदीश मुळीकजी, या ठिकाणी मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित, खरं म्हणजे ज्यांचा उल्लेख आता विक्रमवीर असा करावा लागेल, माझ्याच समोर त्यांनी 7 विश्वविक्रम तयार केले आहेत असे राजेश पांडेजी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आत्ताच आपण युवराजजींचं भाषण ऐकलं आणि एक गोष्ट निश्चित आहे की फौजी जहां भी होता है वो सबको प्रेरणा ही देता है और जिस प्रेरणा के साथ युवराज जी आपने इस आयोजन को एक नई ऊंचाई दी, मैं उसके लिए आपका बहुत बहुत अभिनंदन करना चाहता हूं, आपको बहुत बहुत बधाई देना चाहता हूं. ही संकल्पनाच अतिशय सुंदर आहे. नॅशनल बुक ट्रस्ट आणि पुणे पुस्तक महोत्सव ही जी काही टीम या ठिकाणी तयार झाली आहे, यातनं हे अतिशय अप्रतिम अशा प्रकारचं हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित झाला. आणि मला असं वाटतं की पुस्तक प्रदर्शनाकरता पुण्यापेक्षा उत्तम जागा दुसरी असूच शकत नाही. विद्येचं माहेरघर तर पुणे आहेच, पण ज्ञान संपादन करण्याची जी काही उत्कंठा पुणेकरांमध्ये आपल्याला नेहमीच पाहायला मिळते ती इतर कुठल्याही शहरापेक्षा जास्त आहे. आणि या फेस्टिवलच्या माध्यमातनं ती प्रकर्षाने आपल्याला पाहायला मिळाली. ज्या प्रकारचा प्रतिसाद पुणेकरांनी या पुस्तक महोत्सवाला दिला तो खरोखर अतिशय वाखाणण्यासारखा आहे, अतिशय अप्रतिम आहे. आज ज्यावेळी आई वडील सातत्याने तक्रार करतात की मुलांचा स्क्रीन टाइम वाढलाय, अशा काळामध्ये विशेषतः तरुणाई या महोत्सवाकडे आकृष्ट झाली आणि मोठ्या प्रमाणात तरुणाईंनी पुस्तकं खरेदी केली आणि पुस्तकं वाचण्याकडे कल दाखवला. ही खरोखर आपल्या सगळ्यांकरता आनंदाची गोष्ट आहे. कारण आपल्याला कल्पना आहे की कुठल्याही समाजाचा आरसा हा त्या समाजात कुठलं साहित्य वाचलं जातं याच्या आधारावर ठरत असतो, त्यात त्याचं प्रतिबिंब दिसत असतं. आणि विशेषतः पुस्तकं ही केवळ पानं नाही आहेत, तर व्यक्तीचं व्यक्तिमत्व तयार करणारी अशा प्रकारची विचार देणारी ही पुस्तकं असतात. पुस्तकातनं व्यक्तिमत्व घडतं, विचार घडतात, ज्ञान संपादित होतं, व्यक्तीला दिशा सापडते, आपल्या विचाराच्या कक्षा रुंदावतात आणि कुठेतरी ही पुस्तकं आपल्याला समाजाबद्दल एक प्रकारची भावना तयार करतात की ज्यातनं मला असं वाटतं आपण समाजाचा भाग आहोत, आपण केवळ व्यक्ती नाही आहोत. अशा प्रकारचा विचार हा पुस्तकातनं आपल्याला मिळतो. आणि त्यासोबत खऱ्या अर्थानं जी ऐतिहासिक पुस्तकं असतात त्या पुस्तकांच्या माध्यमातनं आपण नेमके कोण आहोत हे आपल्याला समजतं, आपल्या स्वातंत्र्याचं मोल काय आहे हे आपल्याला समजतं, कोणामुळे खऱ्या अर्थानं आज आपण या ठिकाणी आपली संस्कृती जिवंत ठेवू शकलो हे आपल्याला समजतं. आणि म्हणून ही सगळे पुस्तकं हा एक अत्यंत मोलाचा ठेवा आहे. खरं म्हणजे कुठल्याही राष्ट्राच्या खजिन्यात किती पैसा आहे तो तर महत्वाचा आहेच, पण विचाराचा खजिना किती मोठा आहे, त्या ठिकाणी पुस्तकं किती आहेत, हा देखील एक अत्यंत मोठा मोठा मानक आहे. असं म्हणतात की ज्यावेळी नालंदाला जाण्यात आलं आणि हे सगळ्यात मोठं विद्यापीठ की ज्या ठिकाणी इतका विचारांचा, पुस्तकांचा ठेवा होता, 21 दिवस म्हणजे प्रयत्न करून देखील तिथली ग्रंथसंपदा ही आक्रांत्यांना जाळता येत नव्हती, इतक्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणची ग्रंथसंपदा होती. आणि मग अशा प्रकारचं ज्ञान जे नष्ट करण्याचा प्रयत्न झाला, पण ज्ञान कधी नष्ट होत नाही. हे ज्ञान तेव्हाच नष्ट होतं जेव्हा आपण पुढच्या पिढ्यांना देणं बंद करतो किंवा काही लोकांपुरतं ज्ञान सीमित ठेवतो किंवा काही लोकांना वाटतं आपल्यापुरतंच ज्ञान राहिलं पाहिजे तरच समाज आपल्याला ज्ञानी समजेल, अशा प्रकारच्या संकुचित विचारात जेव्हा समाज किंवा राष्ट्र अडकतं तेव्हाच ज्ञान संपतं. ज्ञान हे पुढच्या पिढीपर्यंत जर आपण देण्याची व्यवस्था केली तर कुठलंच ज्ञान कधीच संपू शकत नाही. आणि पुढच्या पिढीपर्यंत ज्ञान पोहोचवण्याचा सगळ्यात उत्तम मार्ग म्हणजे हे आमचे ग्रंथ आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की अशा प्रकारचा ग्रंथ महोत्सव हा खऱ्या अर्थानं आपल्या समाजाच्या निर्मितीकरता आणि राष्ट्राच्या निर्मितीकरता देखील एक अत्यंत महत्त्वाचं साधन आहे. आज खरोखर मी राजेशजी तुमचं आणि युवराजजींचं अतिशय मनापासून अभिनंदन करू इच्छितो की आपण ज्या स्केलवर हा नेलाय, पुढच्या काळामध्ये कोणालाही अशा प्रकारचा पुस्तक महोत्सव करायचा असेल तर आता तुम्ही बेंचमार्क इतका वरचा सेट केलेला आहे की त्या पद्धतीनंच करावं लागेल. तर युवराज जी, मैं आपको निवेदन करना चाहता हूं कि आपने पूना में ये महोत्सव लेकर हम लोगों के लिए एक नया रास्ता खोला है और अब हम लोग चाहेंगे कि इसी प्रकार का महोत्सव नासिक में भी हो, ये छत्रपति संभाजीनगर में भी हो, ये नागपुर में भी हो. हमारे जितने यहाँ पर संभाग है उन सभी संभागों के मुख्यालय में इस प्रकार के महोत्सव हो. और मैं राजेश जी को निवेदन करूंगा कि आप भी थोड़ी जिम्मेदारी इसकी लेकर वहां पर भी ये महोत्सव किस प्रकार से हम आयोजित करें. और आप चिंता मत करिए, हम दादा को बताएंगे, आपके साथ हम दादा को जोड़ देंगे. दादा जुड़ गए कि कोई तकलीफ रहती नहीं, कोई अड़चन रहती नहीं है, दादा हर चीज का ध्यान देते हैं, तो दादा को भी आपके साथ जोड़ेंगे. आणि आपण हा सगळीकडे केला पाहिजे. आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्र, ज्या महाराष्ट्राने नेहमीच एक पुढाकार घेतलेला आहे अशा प्रकारच्या सर्व व्यवस्थांमध्ये या पुस्तक महोत्सवाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये वाचन संस्कृतीला नव्याने चालना देऊन आपण पुन्हा एकदा ही जी आपली ग्रंथ संपदा आहे, हा जो आपला विचार आहे, आपलं साहित्य आहे, आपला इतिहास आहे, आपलं विज्ञान आहे, या सगळ्या गोष्टी आपण शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न हा निश्चित करू. आणि त्याकरता मी पुन्हा एकदा नॅशनल बुक ट्रस्ट आणि पुणे ग्रंथ महोत्सव आयोजन समिती या दोघांचंही मनापासून अभिनंदन करतो. जी सगळी टीम याच्या पाठीशी कामाला लागलेली आहे त्या सर्व टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि या चांगल्या कार्यक्रमात तुम्ही मला निमंत्रित केलं त्याबद्दल तुमचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या समारंभाला उपस्थित असणारे नामदार देवेंद्रजी फडणवीस, डॉक्टर नीलमताई गोऱ्हे, नामदार चंद्रकांतदादा पाटील आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचे संयोजन समितीच्या वतीने आम्ही मनपूर्वक आभार मानतो.